उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी खासदार अमोल कोल्हेंना थेट चॅलेंज देत शिरूर लोकसभा मतदारसंघातून मी उमेदवार निवडून आणून दाखवणारच, असं थेट आव्हान दिलं. तसेच अमोल कोल्हे खासदारकीचा राजीनामा देणार होते, असा गौप्यस्फोटही अजित पवारांनी केला. यावर अमोल कोल्हेंनीही प्रतिक्रिया देत बात निकली है तो दूर तक जाएगी, असा सूचक इशारा दिला. यानंतर आता मंत्री हसन मुश्रीफांनी अमोल कोल्हेंबाबत मोठा खुलासा केला आहे. खासदार अमोल कोल्हेंनी मला अनेकदा सांगितलं होतं की मी पुन्हा निवडणूक लढवणार नाही. माझ्यावर शरद पवार आणि राष्ट्रवादीचा शिक्का बसला. खासदारकीचा परिणाम माझ्या कामावर होत आहे, असं त्यांनी अनेकदा खासगीत सांगितलं होतं, असा मोठा खुलासा मंत्री मुश्रीफांनी केला. ते गुरुवारी माध्यमांशी बोलत होते. अजित पवारांनी कोल्हेंवर जोरदार टीका करत थेट आव्हान दिले होते. तसेच अजित पवारांनी कोल्हेंना इशारा दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी थेट शिरूर लोकसभा मतदारसंघाचा भाग असलेल्या हडपसर विधानसभा मतदारसंघात भेट देत तेथील विकास कामांची पाहणी केली होती. ही पाहणी करतानाच कोल्हेंना पुन्हा इशारा देत मी सांगितलं तेच फायनल, विषय संपला, असं चॅलेंज दिलं. अजित पवारांनी कोल्हेंवर केलेल्या या आव्हानावर आता हसन मुश्रीफांनी प्रतिक्रिया देत अजितदादा नाराज झालेले असावेत, त्यामुळेच ते तसं म्हणाले असावेत, अशी प्रतिक्रिया मुश्रीफांनी दिली.